मुंबईची जे वार्षिक आराखडा असते त्याच्यातला आता आपण बघत आहे बँकिंगच्या संदर्भात. तर जे मुलं म्हणतात की सर याच्यातून काही प्रश्न आले नव्हते, त्यांना मी पुराव्यासकट दाखवतो. बँकेची प्रगती अहवाल, त्याच्यानंतर बँकेच्या हे बघा, बँकेचे हे कधी उद्देश, कधीच स्थापना कधीची आहे, त्याच्यानंतर आता मी सगळे तुम्हाला पुराव्यासह दाखवतो. बँकेची आर्थिक स्थिती खालीलप्रमाणे याचे हे पडलेलं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहे याच्या अगोदर की कुठून कुठून प्रश्न पडलेले आहे, याच्या हे शाखा किती आहे. तर बघा, तर याच्या अगोदर आपण मुंबईच्या वार्षिक कृती आराखड्यावर 3 व्हिडिओ घेतलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर बघून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलला मुंबईच्या एक आपण प्लेलिस्ट बनवली मुंबईविषयी, त्याच्यात ते सगळे टाकून दिलेले आहे. आणि मित्रांनो, या डायरीवर खूप सारे प्रश्न पडलेले आहे या वार्षिक कृती आराखड्यावर. ठीक आहे, तर हे एवढं नक्की करा तुम्ही. आणि याच्यानंतरही तुम्हाला असेच विदाऊट ॲडचे, आपण इवन व्हिडिओला ॲड सुद्धा लावत नाही, आपला कुठलाही त्याचा उद्देश नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता बघूया आपण बँकेच्या संदर्भात. आता आपण व्हिडिओ 3 बघितलेले आहे. चौथा, the municipal corporation bank limited Mumbai आहे. मुख्यालय शाखा आणि त्याचे हे आहेत 21 शाखा आहे त्याच्या. हे संदर्भात प्रश्न आला होता 21च्या संदर्भात. ठीक आहे, ज्यांनी पेपर दिला त्यांना विचारा, 21 शाखा आहेत त्याच्या, किती ठिकाणी त्यांनी ATM सेवा चालू केली असा प्रश्न होता. तर सगळ्या शाखामध्ये, तर एक शाखा किती, 21. तर बघा बँकेचे कार्य आणि प्रगती, प्रत्येक याच्यावर बँकेत या हे जे आहे the municipal corporation cooperative bank limited Mumbai याच्यावर प्रश्न आहे म्हणजे आहे म्हणजे आहेच. ठीक आहे, तर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या आर्थिक सुधारणा करण्याच्या उद्देशाने 1952 मध्ये या संस्थेची स्थापना झाली आहे. स्थापनेवरही प्रश्न विचारलेले आहेत, विचारू शकतात. त्याच्यात त्याचा उद्देश काय, तर रिझर्व्ह बँकेकडून परवानगी प्राप्त झाल्यानंतर संस्थेने बँकिंग व्यवहारास सुरुवात केली. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बचतीची सवय लागावी हा त्याचा उद्देश होता. बँकिंग विषयक सर्व सुविधा सभासदांना खातेदार करून बँकेने महानगरपालिकेच्या अनेक शाखा उघडलेल्या आहेत. <clears throat> महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांपुरतीच मर्यादित न ठेवता सर्वसामान्य जनतेसाठी सुद्धा ते वगळता अन्य सर्व बाबींसाठी खुली ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे सर्व बाकीचे तिथं हे करू शकते, फक्त कर्ज वगळता अकाउंट वगैरे हे ओपन करू शकतात, पण कर्ज नाही घेऊ शकत ते लोक. ठीक आहे, आता भाग भांडवल वगैरे किती आहे काय नाही, हे 21-22चं दिलेलं आहे चालू वर्ष ते आहे. ठीक आहे, हे एवढं काही विचारणार नव्हते आपल्याला, आपल्याला ज्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत ते बघूया आपण. हा बघा, आता तुम्हाला सांगतो, हा प्रश्न जसाचा तसा पडलेला आहे. कोर बँकिंग प्रणालीद्वारे बँकेचे मुख्य कार्यालय 21 शाखा कार्यालय कार्यान्वित करण्यात आले आहे. प्रश्न असा होता, बँकेची ATM सुविधा बँकेने किती शाखांमध्ये कार्यान्वित केल्या किंवा चालू केल्या आहेत, तर हा प्रश्न होता 21चा.
ठीक आहे, जशाचा तसा प्रश्न आहे याच्यातून. चालू आर्थिक वर्षांनी बँकेची प्रगतीचं काम हे दाखवलं मी तुम्हाला मुद्दा म्हणून. बँकेच्या व्यवहारात लक्षणीय वाढ झालेली असून खातेदारांना बरं ठीक आहे, हे होतं. 21 शाखा आहेत. बँकेचे ATM सुविधा बँकेच्या मुलुंड, भायखळा, वांद्रे, वरळ, नायर, बोरिवली, सायनर, चेंबूर, परळी हब आणि काऊरवाडी ठाणे येथे सुरू केलेली असून ATMद्वारे बँकेच्या ग्राहक त्यांच्या खात्यावरील व्यवहार कोणत्याही वेळी करू शकेल. तर बँकेने ATM सुविधा बँकेच्या कुठं? मुलुंड 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 ठिकाणी सुरू केलेली आहे. केलेली असून ATMद्वारे बँकेच्या ग्राहक खात्यावर व्यवहार कोणत्याही वेळी करू शकेल. ठीक आहे, बँकेची ATM सुविधा बँकेची किती ठिकाणी केली तर हे 10 ठिकाणी. शाखा किती आहेत तर 21 आहेत. ठीक आहे, खातेदारांच्या खात्यावर व्यवहार झाल्यानंतर सदर व्यवहाराची त्वरित माहिती खातेदारास प्राप्त व्हावी म्हणून भ्रमणध्वनीद्वारे SMS alert सुविधा वगैरे आहे म्हणते. ठीक आहे, आता याच्यात बाकीचं तर काही नाही, सर्वसाधारण आहे. केंद्रीय पद्धतीने सुरू केलेले आहे. हा बँकेचे ECS, CTS, okay, हे ह्या सगळ्या त्याच्या सुविधा आहे. आता सर्वसामान्य नागरिकांना व्याजदरावरही प्रश्न पडलेला आहे. बचत ठेवीवर व्याजदर किती आहे तर हा आहे 3.50%. हाच प्रश्न होता. आता हे याच्यावर काही पडणार नाही, हा लक्षात राहू द्या. 3.50, 3.5%. ज्येष्ठ नागरिकांकरता विचारला जाऊ शकते तर 60 वर्षावरील मुदत ठेवी एकापेक्षा अधिक कालावधीत बँकेकडे ठेवल्यास अशा ठेवीदारांना व्याजदरापेक्षा किती टक्के तर 0.50% जादा म्हणजे अर्धा टक्का जास्त भेटते. आता हे त्याचे हे आहेत कर्जदार कर्जाचे वगैरे मर्यादा काय, तातडीने कर्ज मर्यादा किती आहे 3 लाख वगैरे, व्याजदर याच्यावर काही पडणार नाही, पण लक्षात असू द्या. ठळक वैशिष्ट्य आता ह्याची काय आहे, विमा पॉलिसीवर बचत सभासदांना मंजूर करते, ओके, पात्र तारणावर उत्पादित वगैरे, ठीक आहे, ओके. आपलं हे बघूया आपण बँकेची ठळक वैशिष्ट्य काय. बघा, 70 वर्षाची गौरवशाली सेवा म्हणजे बँकेला 70 वर्ष झालेली आहेत. सर्व प्रकारच्या ठेवीवर, ठीक आहे, ते 5 लाखापर्यंत ठेवी नाही, ही एक महत्त्वाचं आहे. 70 वर्ष झालेल्या बँकेला. 21 शाखाद्वारे शाखा किती आहेत. त्याच्यानंतर दुसरं काय आहे, विश्वस्त गृह सोसायटी वगैरे कर्मचाऱ्यांना नव्हे तर सभासदांना खाते, हे पण आहे.
<coughs> Debit card, credit card सुविधेसह, हां, POS आणि ई-कॉम बँकिंग, बाकी तर तुम्ही सोडू शकाल ते. नेक्स्ट, हां, वैयक्तिक कार्य, अच्छा, त्यांचे संपर्क नंबर वगैरे आहेत, याच्याशी आपल्याला काही तेवढा हे विभाग वगैरे विचारलेला आहे, तक्रार निवारण हे विचारलेलं आहे, निवारण नंबर काही याचा मला वाटते अग्निशामकचा का काहीतरी विचारलेला आहे, ते बघून घ्या तुम्ही एकदा. वृत्तपत्र कोणते आहेत, आंतरराष्ट्रीय दिवस, ठीक आहे. आता आंतरराष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिन कोणते, आता हे 26 जानेवारी तर जानेवारी, हुतात्मा दिन फेब्रुवारी, ओके, हे 8 मार्च जागतिक महिला दिन विचारू शकतात, 21 मार्च वन्य दिन, 22 जागतिक जल दिन, एप्रिल 7 आरोग्य दिन, 14, ठीक आहे, हे तर माहीत असेल तुम्हाला. त्यातले आता जे महत्वाचे आहे ते पाहून घ्या. पर्यावरण दिन 5, 18 जून महाराष्ट्र वृक्ष दिन, ठीक आहे, हे लोकसंख्या दिन 11. त्याच्यात आता अभियंता वगैरे हे पाहून घ्या. आता याच्यातलं बाकी तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे. महत्वाचे बघूया आपण. हां, ही सुट्ट्या कधी आहे काय नाही ते आहे. नागरी प्रशासनाची माहिती, याच्यावर प्रश्न पडलेला आहे मित्रांनो. खालीलपैकी महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे काम कुठले असते किंवा काय नाही, तर ते बघून घ्या आता एकदा. मुंबई महानगरपालिका 1888 अधिनियमात पुढील 9 महानगरपालिकांचे प्राधिकरणाकडे सोपवण्यात आले आहे. किती प्राधिकरण आहेत? 9, लक्षात असू द्या. महानगरपालिका स्थायी समिती, सुधार समिती, बृहमुंबई वीज पुरवठा परिवहन समिती, शिक्षण समिती, प्रभाग समित्या, महापौर, महानगरपालिका आयुक्त, त्याच्यानंतर महाव्यवस्थापक. खालीलपैकी कुठली समिती नाही असं देऊ शकते की मुख्य समितीमध्ये, तर हे लक्षात असू द्या. मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 मध्ये कलम 37(1) मुंबई, हां ठीक आहे, हे आता हे बघू द्या आपण, राहू द्या. हां, 17 प्रभाग समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. हे आहेत किती समित्या आहेत, 17 प्रभाग समित्यांची स्थापना करण्यात आली होती. प्रभाग समिती सध्या किती कार्यरत आहे हा पण प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे, स्थानिक नागरिकांचे संबंध निवारण करणे वगैरे, ठीक आहे, ह्या ओके. नेक्स्ट बघू आपण. बृहमुंबईचे क्षेत्रफळ, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. शहर आणि उपनगरे एकूण किती आहे लक्षात ठेवा. आता हे याच्यात आपण डिवाइड केलेलं आहे. जन्मसंख्या, मृत्यूदर, हे सगळ्या दवाखाने मला वाटते शाळेवर प्रश्न पडलेला आहे, दवाखाने सुद्धा माहीत असू द्या, 186 पडू शकते. बृहमुंबई विभागवार लोकसंख्या, याच्यात खूप सारे प्रश्न पडलेले आहेत लोकसंख्येवर आणि आकडेवारीवर. तर एवढी आकडेवारी पाठ करणं सोपं नाहीये. महसुली उत्पन्न किती आहे, अदर्जा ब दर्जा वगैरे विचारलेला आहे. हे बघा, हे विचारलेलं आहे. शिक्षण विभाग, सर्व शिक्षा अभियान, याच्यात मराठी माध्यमाच्या किती शाळा आहेत तर 1367 त्याचं उत्तर होतं. ठीक आहे. एकूण शाळा किती आहेत तर एकूण आहेत 9755. तुम्ही विचारू शकता ज्यांनी पेपर दिला त्याला की हा प्रश्न पडला होता का, तर हा जसाचा तसा प्रश्न पडलेला आहे. फक्त तुम्ही हे एवढं पाठ नाही करू शकत मित्रांनो. खाजगी शाळा हे तुम्ही बघून घ्या किती आहे काय नाही. याची PDF already आपल्या यूट्यूब चॅनल या टेलिग्राम चॅनलला आपण टाकलेली आहे. जे आपल्याला महत्व, हा कर निर्धारण व संकलन खाते, तर याच्यावर कसे प्रश्न पडलेले आहेत ते बघूया आपण. तर याच्यावर भांडवली हे काही तेवढं हे नाही. हा कोविड-19 आर्थिक लक्षात घेता मग याच्यात किटवर वगैरे पडलेलं आहे. आता बघा, मुंबई महानगरपालिकेने इंटरग्रेटेड प्रॉपर्टी IPS नामक होती घेतलेल्या 360 अंश प्रकल्पात कंत्राटदाराकडून सर्वेक्षण, हे ॲप होतं एक, याचं ॲपच्या संदर्भात विचारलेलं आहे. तर किती हे तर ते दिसत नाहीये. अ आणि ब दर्जाचे बांधण्यात आलेल्या इमारती कधीच्या आहेत ते बघा. आता दुरुस्ती उपकर असते, ठीक आहे. दुरुस्ती उपकर हा फक्त मुंबई शहर क्षेत्रालगत इमारतीवर आकारण्यात येतो, महत्वाचं आहे. दुरुस्ती उपकरणाच्या आकारणीकरता सर्व इमारतीचे वय विचारात घेतले जाते आणि त्याचे 3 प्रवर्गात वर्गीकरण केले आहे. आता अ वर्गात कोणतं येते तर 1 सप्टेंबर 1940 पूर्वी बांधण्यात आलेल्या इमारती, म्हणजे देश स्वातंत्र्य व्हायच्या अगोदर ज्या इमारती बांधल्या 1940च्या, त्या सगळ्या प्रवर्ग अ मध्ये येतात. ब मध्ये कोणत्या येतात तर 1 सप्टेंबर 1940च्या नंतर, म्हणजे स्वातंत्र्य झाल्या म्हणजे जस्ट 40च्या नंतरच्या सप्टेंबर 50 पर्यंतचा कालावधी, हे दोन्ही धरून बांधण्यात आलेल्या, म्हणजे 40 ते 50 10 वर्षात ज्या बांधण्यात आल्या त्या ब मध्ये. क मध्ये 1 जानेवारी 1951 पासून ते 69 पर्यंत त्या क मध्ये येतात. हे महत्वाचं आहे, हा विचारलेले आहेत प्रश्न म्हणून सांगत आहे एवढ्याने मी. टीप 1 जानेवारी 1970 किंवा रोजी संपूर्णपणे बांधण्यात आलेल्या इमारतीवर दुरुस्ती उपकराची आकारणी करण्यात येत नाही. ही जे टीप आहे ना, याच्यावर प्रश्न पडते कधी कधी की सरळ सरळ 2-3 वाक्य देतात आणि हे कोणत्या दर्जात, हे क दर्जात टाकतात 1970 नंतर, मग ते आपल्याला वाटते हे याच्यातच क मध्ये येते, पण तसं नसते, तर हे क मध्ये येत नाही. हा टीप लक्षात ठेवा, ते एवढं फोर्सफुली सांगत आहे म्हणजे पडते त्याच्यावर प्रश्न. त्याच्यानंतर हे दुरुस्ती करायचे त्यांचे दर वगैरे दिलेले आहे त्यांनी, कसे आहे काय नाही.
आता बघा, मोठ्या निवासी जागेवर महाराष्ट्र कर किती चौरस फुटावर चटई क्षेत्राच्या, तर हे त्यांचा कर किती असे काय नाही त्यांनी दिलेलं आहे. रंग, आता हे बघा, मोठ्या निवासी कर, त्याच्यानंतर रंगभूमी कर, निवडणूक शाखा, स्वतंत्र विभागीय कर, कक्ष वसुली, हे सगळे कुठं कुठं कुठला कुठला कर आकारण्यात येतो ते दिलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे एकूण 227 प्रभाग असून, आता किती प्रभाग आहेत? 227 प्रभाग असून प्रभागासाठी नगरसेवक थेट पद्धतीने निवडले जातात. माहीत असायला पाहिजे निवडणूक शाखा काय आहेत आणि त्यांचा कालावधी 5 वर्षाचा असतो. ठीक आहे. सध्या तिथं निवडणूक कोणी आहे का ते पण विचारलेलं आहे. तर याच्यात सदर कक्षाद्वारे बृहन्मुंबईतील BDP चाळ, बेस्ट केंद्र शासन, राज्य शासन, म्हाडा, रेल्वे प्राधिकरण यांच्या अख्यातरित्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य पर्यवेक्षक, घनकचरा व्यवस्थापन विभाग, बाजार विभाग यांच्या अख्यातरित्या मालमत्ता कर वसुलीचे कार्य पार पाडण्यात येत असते. कोणाकोणा थ्रू हे लक्षात ठेवायचं. तर मलनिस्सारण प्रचालन खाते, याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की याच्या अगोदर म्हणजे जिथं जिथं कचरा संकलन होते आणि त्याचं व्यवस्थापन होते त्या व्यवस्थापनावर प्रश्न पडलेले आहेत. आता आपण बघूया ते व्यवस्थापन कुठं कुठं होते आणि त्याच्या शाखा कुठल्या कुठल्या आहेत. आता मुख्य वाहिनीचे नगर जलवाहिनीचे कामे करतात, ठीक आहे, हे ठीक आहे. परिवहन विभाग 364 वाहने ठीक आहे असतील. तर काय म्हणते पुनर् मुंबई, कुलाबा, वरळी, वांद्रे, वसई, मालाड, घाटकोपर, भांडूप असे एकूण 7 मलनिसारण विभाग आहेत. बिलकुल असाच प्रश्न पडलेला होता मित्रांनो, हा मी स्वतः पेपर दिलेला आहे म्हणून सांगत आहे, म्हणजे खरंच दिला पेपर मी. तर हे जसंच तसं हे पूर्णच पडला होता की मलनिसारणाचे किती विभागात आहे आणि हे पर्याय दिले होते, सगळेच पर्याय दिले होते, म्हणजे अदलून बदलून याच्यात 2-3 चुकीचे दिले तर ओळखा म्हणून. एवढं आपण नाही करू शकत, बरोबर आहे, पण दिला होता पर्याय. मलनिसारण विभागामध्ये एक अग्रिम, हा आता दुसरी गोष्ट, ऑलरेडी मी जॉबवर आहे पण मी दिला होता पेपर, हे सांगत आहे पुन्हा तुम्ही कसं आहे मुलांचं वेगळं राहते, कोणाला पाहिजे असेल तर I card पाठवू शकतो. विभागामध्ये एक अग्रिम, त्याच्यामुळे आपण जास्त व्हिडिओ नसतो घेत किंवा याच्यावर जास्त आपला हे नाही आहे फोकस. आपला अगोदर शिक्षक होतो ते एक आवड आहे शिकवण्याची, बस तेवढंच, बाकी काही नाही. असो, विभागामध्ये एक अग्रिम उंदचन केंद्र व मलचल प्रक्रिया केंद्र आहे. आता हे कुठं आहे काय नाही त्याच्यावर प्रश्न पडलेले होते, हे मी तुम्हाला सांगितलं. वहन सॅटेलाइट चंद्राद्वारे प्रक्रिया विल्हेवाट कुलाबा येथे मलजन स्त्रीस्तरीय प्रक्रियेनंतर वळेरी वांद्रे मजल केंद्रामध्ये प्राथमिक प्रक्रिया करून ते समुद्र, ओके ठीक आहे. तर हे मी तुम्हाला सांगितलं, हे कुठं कुठं आहे ते एकदा माहीत असू द्या तुम्हाला, त्याच्यावर प्रश्न पडलेले. त्याच्यानंतर मशीन, ओके, 2023 सफाई कर्मचारी वगैरे, सफाई कर्मचाऱ्यावर प्रश्न पडलेला आहे, ते बघूया आपण काय आहे ते. 24 तासाच्यात निवारण होत असते. हां, मध्यवर्ती तक्रार केंद्र, मी म्हटलं ना तुम्हाला तक्रार क्रमांक विचारला होता. तर बघा, मला निसारण बिघाडी कोणत्याही प्रकारचा अथवा मुख्य वाहिन्या नियंत्रण कक्षात कोणत्याही कक्षात नोंदविता येते. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर अथवा तक्रार क्रमांक 1926 1916 वर तसेच 14420 सुद्धा नोंदविल्या जातात. साधारणपणे सर्व तक्रारी 24 तासाच्या आत निराकरण होत असते. तर 60 सहाय्यक, आता हे कर्मचारी किती आहे ते याच्यात दिलेलं आहे, ते आपल्या महत्त्वाचं नाही आहे. त्याच्यानंतर घनकचरा कर्मचारी वर्ग किती आहे, घनकचरा के ठेकेदार किती आहे, हे आपल्या काही कामाचं नाही. क्षेपणभूमी, विल्हेवाट लावण्याची पद्धत, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची पद्धत खालीलपैकी कुठली नाही असा प्रश्न पडू शकते. तर मुंबईत ज्वलनभट्टी एक आहे, जैविक वैद्यकीय कचरा व्यवस्थापन केल्या जाते. त्याच्यानंतर दुसरी आहे जैविक प्रक्रियेद्वारे खत निर्मिती करून, याचे सेंटर सुद्धा विचारलेले आहेत. त्याच्यानंतर खत निर्मिती, गांडूळ खत आणि भूमी भराव पद्धत, असे 4 पद्धती आहेत त्याच्यात. त्याच्यानंतर क्षेपणभूमी काय आहे, तर देवनार क्षेपणभूमी आणि कांजूर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प. स्थलांतरण केंद्र याच्यावरही विचारू शकतात, महालक्ष्मी, वर्सोवा, गोराई आणि कुर्ला. आता प्रगत मुंबई, ओके. तयार होणाऱ्या घनकचरा व्यवस्थापनाची विल्हेवाट लावणारा कचरा परिसर, ठीक आहे. मुंबई स्वच्छता योजना याच्यावर प्रश्न आहे. मुंबई प्रबोधन अधिनियम, आणखीन एक प्रश्न काहीतरी पडला होता तर मला आठवत नाही, पण याच्यावर प्रश्न पडलेले आहेत चांगल्यापैकी. दत्तक वस्ती आनंद योजना कधी, ही 2013 27 प्रभागात मुंबई स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान याच्यावर पडला होता. कशाशी निगडीत आहे, आणखीन एक सिस्टर संबंधात होता, ते याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे आपण. ठीक आहे. मंजूर केले असून सदर योजना कधीपासून, तर 1 एप्रिल 2013 पासून झोपडपट्टी स्वच्छतेकरता मुंबई शहरामध्ये सुरू केलेली आहे. कधीपासून, 1 एप्रिल 2013 पासून. याच्यामध्ये त्यांचे काय काय कन्सेप्ट आहे ते कन्सेप्ट विचारले होते, त्याच्यात दिसत नाहीत मला. तुम्ही हे PDF घेऊन याच्यात <clears throat> बघू शकता, याची PDF download करून. एकत्रित हा अनुषंगाने खर्च करणे शक्य, एकत्रितरित्या प्रतिमाह 600 रुपये इतके आढळल्यास योजना चालक, त्याच्यावर दंडात्मक कारवाई किती रुपयाची आहे ते पण आहे याच्यात. आता मला बघून घ्या तुम्ही ही PDF download करून. स्वच्छ भारत अभियान पंतप्रधानांनी 1 ऑक्टोबर 2021 पासून स्वातंत्र्याच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त आझादी का अमृत महोत्सव तेव्हापासून ते चालू केलेलं आहे. ओके, असो.
हा घनकचरा व्यवस्थापनाच्या वेळी निकालात काढण्यासाठी गृह मंत्रालयाद्वारे विकसित केलेला स्वच्छता ॲप हा कोणता आहे ते MOUHA, हे ॲप पण लक्षात ठेवा. मुंबई महानगरपालिकेने 24/7 ॲपचे एकत्रीकरण करून स्वच्छता ॲप तक्रार निवारण 99% पेक्षा अधिक आहे. हे ॲप लक्षात राहू द्या मित्रांनो, विचारू शकतात त्याच्यावर, कारण बऱ्याचशा ठिकाणी पडलेले आहेत प्रश्न, बऱ्याचशा परीक्षांमध्ये त्या ॲपच्या संदर्भात बऱ्याच वेळाच पडतात, कुठल्या कुठल्या ॲप कशासाठी वापरतात ते. ठीक आहे. इतर काय आता कचरा फेकणे, उपद्रव करणे व साफ अंगण. ठीक आहे, हे किती रुपये त्याला फाईन आहे, फाईनच्या संदर्भात आहे. मला वाटतं फाईनच्या संदर्भात निर्देशित केलेल्या एखाद्या ठिकाणी जर तुम्ही हे केलं म्हणजे गेटवे ऑफ इंडियाला गेले तिथं जर वेपर्स फेकले तर किती रुपये तुम्हाला दंड असेल, अशा प्रकारचे प्रश्न पडले होते. तर इथं ते दिसत नाही मला त्याच्यावर, पण मला वाटतं 500 रुपये काय काहीतरी निदर्शन न केलेल्या ठिकाणी पक्ष्यांना अन्न खाऊ घालणे नाही. ठीक आहे. स्वच्छास बसणे, लघवी करणे, स्नान, उपद्रव, थुंकणे, उपद्रव 200 रुपये. एखाद्या ठिकाणी जर तुम्ही थुकले तर 200 रुपये. हे या प्रकारचे तुम्ही वाचून घ्या कसे आहे त्याचे दंड वगैरे. कांजूर घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प कसा आहे काय नाही, त्याच्यात मुंबई उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार इथं त्यांनी आदेश दिला, त्याच्यामुळे ते कांजूर येथील 141 हेक्टर जागा 2005 रोजी नागरी घन कचऱ्याच्या विल्हेवाटीसाठी मुंबई महानगरपालिकेच्या स्वाधीन केली होती. त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे. हा सदर 141 हेक्टर 23.36 हेक्टर कंदनवाडी प्राप्त असलेली जागा महाराष्ट्र सरकारच्या रोजीच्या शासन निर्णयानुसार शासनाकडे ठेवलेली आहे. किती हेक्टरमध्ये आहे ते लक्षात असू द्या. याच्यावर काय प्रश्न विचारतील ते आपण सांगूच शकत नाही. त्याच्यानंतर रहिवाशांच्या कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून महानगरपालिकेतर्फे खालील कचरा उपाययोजना करण्यात आलेल्या आहे. हा तर आता तिथलच याच्यावर कुठला ते दुर्गंधी येऊ नये म्हणून कचऱ्यावर कुठला ऍसिड मारतात किंवा हे करतात, ते कशाचा फवारा करतात, ते एन्झाईम बेस यांचा द्रव्याचा फवारा रात्रंदिवस त्याच्यात करण्यात येतो. त्याच्यात काय होऊ नये म्हणून त्याची दुर्गंधी येऊ नये म्हणून. त्याच्यानंतर दुर्गंधी येऊ नये स्वीकारण्यात आलेल्या ठिकाणाला आजूबाजूला मिस्टिंगची व्यवस्था केलेली आहे. घनकचऱ्यापासून निर्माण होणारा वायू हा देखील जाळण्यात येत, वायूपासून प्रमाणात प्रायोगिक तत्वावर वीज निर्मिती होते. ठीक आहे, हे पाहून घ्या आता तुम्ही. त्याच्यानंतर मुलुंड हा हे प्रकल्पावर हे कोणकोणते प्रकल्प आहे खालीलपैकी नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर हे तुम्ही थोडेसे प्रकल्प. <clears throat> आश्रय योजना कक्ष, आश्रय योजना कधीची आहे, कोणासाठी राबवल्या जाते, तर ही राबवल्या जाते सफाई कामगारांसाठी.
सेवानिवृत्तीनंतर पुरवण्यात येणाऱ्या सद्यस्थितीत असल्या ती स्वतः मध्ये ती कार्यरत आहे, तर ते तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या. ठीक आहे, आपण बरेचसे आपल्याला बघायचं आहे, तर मी फक्त शॉर्टकटमध्ये तुम्हाला थोडंसं फास्टमध्ये. त्याच्यानंतर हॉस्पिटलवर असा प्रश्न पडलेला आहे, एक मला वाटतं आता कुठल्या रोगावर विचारला आहे. आता जसं हा आहे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, हा प्रामुख्याने मुंबईमध्ये कुष्ठरोगावर कुठल्या हॉस्पिटलमध्ये इलाज केले जातात अशा प्रकारचे प्रश्न पडलेले आहेत. ठीक आहे, तर ते बघून घ्या. बृहन्मुंबई महानगरपालिका कुष्ठरोग क्षेत्रात काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था विद्यमान राबवला जातो. ठीक आहे, त्याच्यात मला दिसत नाहीये, तुम्ही ते बघून घ्या. नेत्र रुग्णालय, साने गुरुजी मार्ग संसर्गजन्य रोगाचे कस्तुरबा रुग्णालय, याच्यामध्ये कुठल्या याच्यावर कुठल्या प्रामुख्याने म्हणजे स्पेशालिटी हॉस्पिटलवर प्रश्न पडलेले आहेत, तर ते माहीत असू द्या. 29 सप्टेंबर 2021 जागतिक हृदय दिवस, त्याच्यानंतर 14 नोव्हेंबर 2021 जागतिक मधुमेह दिन. जनजागृती उपक्रम, तपासणी शिबिर, सर्वेक्षण, मोबाईल फोन सर्वेक्षण हे आहेत. ठीक आहे, आता हा आपला चौथा व्हिडिओ आहे. याच्यानंतर आपण एक लास्ट व्हिडिओ घेऊया आणि आपला हे संपूया. आता त्याच्यात बऱ्याचशा याच्यात आहे तुमचे हे आपत्कालीन व्यवस्थापन, तक्रार निवारण, वायू कायदेशीर विभाग, त्याच्यानंतर महापौर निधी, महापौर निधी ATG अंतर्गत ते कुठल्या कुठल्या याच्यावर हे करण्यात येते. महापौर निधी कायमस्वरूपाचा निधी असून वादळ, पूर, दुष्काळ, भूकंप, घरे कोसळणे व आगी लागणे यांसारख्या आपत्तीमध्ये सापडणाऱ्या निधीतून त्वरित मदत दिली जाते. हा निधी कधीपासून तर 1956 मध्ये सुरू करण्यात आलेला आहे. याच्यावर प्रश्न पडू शकतो. महापौर निधी समितीने तिच्या 20 सप्टेंबर 90 रोजी भरलेल्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये हृदय शस्त्रक्रिया, मूत्रपिंड, डायग्नोसिस, कर्करोग व इतर मोठ्या शस्त्रक्रियासाठी सुद्धा आर्थिक मदत त्याच्यामधून देतात. ठीक आहे, तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता हे पूर्ण पुस्तक खतम करूया, पूर्णच बघूया. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. या आपत्कालीन व्यवस्थापन संकेतस्थळ दिसलं जाता जाता लक्षात ठेवा, हे विचारलेले आहेत. ठीक आहे, thank you. हां, आणि जाताना चॅनल सबस्क्राईब तेवढं करून जा, केलं नसेल तर. Thank you.